मित्रांनो, ज्यांना मुलगी आहे त्यांनी ही ओवी नक्की ऐका, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. असा लेकीचा जलम दरवळावा सुगंधान, ज्याच्या पोटाला ग लेक ओवी ऐका आनंदान. लेक आली माझ्या पोटी, चांदी सोनियाच्या घाटी, झाला आनंद बापाला गावाला जिलेबी वाटी. लेक बोंडी सगोजीर वेड लागल मालाला, लेक लेकी खेळ लेकीचा पाहुनी हसू आलं त्या बापाला. असा लेकीचा जलम मी सांगावा कोणाला, चिंता लेकीच्या जीवाची आई बापाच्या मनाला. असा लेकीचा जलम मी सांगावा कोणाला, चिंता लेकीच्या जीवाची आई बापाच्या मनाला. असा लेकीचा जलम लेक वयामध्ये आली, लेकीच्या लग्नासाठी बापाचा जीव वर खाली. असा लेकीचा जलम गोड मधाची खारीक, आज फोडावी सुपारी उद्या धरावी तारीख. अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा, वाटे बापाच्या जीवाला भला जावई मिळावा. असा हुंड्याच्या ग पायी कसं आलं हे ग विघ्न, बोले जावयाला बाप टाका मोडून हे लग्न. अशा हुंड्याच्या ग पायी बाप लागला रडाया, हुंड्याच्या ग पैशा पायी सावकाराच्या पाया पडाया. असा मारुनी मंडप करी दाटाचा सोहळा, लय गरिबी बापाची सोन घाली तोळा तोळा. लेक दिली परक्या दारी परक्या झाल्या साऱ्या वाटा, पाणी लेकीच्या डोळ्याला वाहे लाटावरी लाटा, पाणी आईच्या डोळ्याला वाहे लाटावरी लाटा. लेक दिली परक्या दारी नाही सुखाचा ग घास, सुख झालं सुरू झालं ग बाई माझ्या लेकीला वनवास. किती पैशाची मागणी नाही दमडी बी हातात, देत पैशाला नकार लेक राहिली दारात. लेक जाळूनी मारिली पत्ता नाही ग कुणाला, वाट पाहतो बंधुराया तिची रक्षा बंधनाला, वाट पाहतो बंधुराया तिची रक्षा बंधनाला. मित्रांनो, ही ओवी आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.